राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बारा जून रोजी टोकन यंत्रानं बेड पद्धतवर सोयाबीन पेरणी केलेली आहे. सोमवारी फवारणी करायची होती पण पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे राहून गेलेला आहे. आज बुधवार आपण आपल्या निविष्ठांची फवारणी करून घेतो. तर शेतकरी मित्रांनो, जाडमीठ, गोमूत्र काढा आणि हे आपण ऑल इन वन बनवलेलं आहे. त्यामध्ये सर्व काही ज्या निविष्ठा आहेत आपल्या त्या या एका याच्यात आहे. हे प्रति एम एल प्रति लिटरला दहा एम एल, हे शंभर एम एल आणि हे दोनशे लिटरला एक किलो जाडमीठ ही फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे अजून आपण आता मोठ्या प्रमाणात घरी निविष्ठा बनवलेल्या आहेत. मागच्या वर्षी आपण गावामध्ये काही शेतकऱ्यांना फवारणीसाठी दिलेलं होतं, त्यांनाही चांगले परिणाम भेटले आहेत. काही बाहेरगावीसुद्धा आपल्या निविष्ठा आता देतो आहे आपण फवारणीसाठी, तर त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट, त्यांना पण चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. आता म्हणजे असं चा <clears throat> result चांगले भेटल्यामुळे आणि दरवर्षी आपण फवारणी ह्याच्याच वर करतो आहे तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत. तर आपण त्याच्यासाठी गावातील शेतकऱ्यांसाठी फवारणी उपलब्ध करून देतो आहे. विशेष म्हणजे आपण त्यांना आपल्या व्हिडिओमार्फत, यूट्यूबमार्फत सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की रिझल्ट भेटले तर पैसे द्या, नाहीतर पैसे देऊ नका. आणि विशेष म्हणजे स्वस्तामध्ये आपण या जो निविष्ठा आहेत तीनशे रुपये लिटरप्रमाणे ठेवलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल की चला आपण बी प्रयोग करून बघू, तर त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. फवारणी केल्यानंतर चौथ्या या पाचव्या दिवशी, दुसऱ्या तस दिवशी आपल्याला रिझल्ट दिसतात, पण चार ते पाच दिवसानंतर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात, परिणाम दिसतो. युगायुग पाऊस पडून गेलेला असेल तरीसुद्धा आपल्याला काहीतरी प्रमाणात रिझल्ट दिसतो. तर आपला आत्मविश्वास आहे म्हणून आपण फवारणी रिझल्ट भेटल्यावर पैसे द्या असं म्हणण्याचे महत्त्वाचे कारण एक आहे की आपल्या याच्यात रिझल्ट आहेत, नसते तर आपण असं दिलंच नसतं किंवा बोललो बी नसतो. तर शेतकरी मित्रांनो, गावातील शेतकऱ्यांसाठी खास ऑफर आहे. ज्यांना वाटत असेल की चला बुवा आपण प्रयोग करून बघू, त्यांनी यावं, बिनधास्त निविष्ठा घेऊन जावे, फवारणी करावी.
विशेष म्हणजे कोणत्याही पिकासाठी आपण ह्या निविष्ठा बनवून देतो. घरी गेल्यावर आपण हे आल्यावर आपण जे आपल्याला जे मिक्सिंग करायचे ते आपण मिक्सिंग स करून त्यांना अवेलेबल करून देतो. एका लिटरला दहा एम एल फवारणी करायची आहे. बघू आता काय होतं. धन्यवाद.